प्रेक्षकांना नमस्कार. आपण बघतोय लग्नानंतर होईलच प्रेमचा आजचा 1 month anniversary special episode. पण त्याआधी बघूया पाणीपुरीच्या गाड्यावर नेमकं काय काय चाललंय ते. कारण इकडे जीवा नंदिनीला इथे गाडीवर थांबून ना पाणीपुरी खायला येते आणि म्हणते दादा या ना असं म्हणून परत आधी जीवाला बोलवते, दादा 2 प्लेट पाणीपुरी द्या, मीडियम द्या. तर जीवा म्हणतो 1 मिनिट, 2 प्लेट का, मी नाही खाणार आहे असं तो सांगतो. तर नंदिनी म्हणते अरे पाणीपुरी आहे खा ना. तर जीवा नको म्हणत असतो, मूड नाही आहे. नंदिनी म्हणते अरे मूड चांगला होण्यासाठीच पाणीपुरी खातात. आणि मग त्याच्यात तुम्हाला माहिती आहे का, रिसर्च असं सांगतो की पाणीपुरी खाल्ल्यानंतर आपल्या ब्रेनमध्ये ना हॅपी हॉर्मोन्स सिक्रेट होतात. रिसर्च कुठला रिसर्च, नंदिनी रिसर्च सेंटर सांगतो का असं जीवा विचारतो. तर नंदिनी हसते आणि जीवा म्हणतो काय मोठ्या मोठ्या बाता मारतो तुम्ही असं म्हणून विचारतो. आणि नंदिनी म्हणते हे सगळं तुम्हाला मी कन्व्हिन्स करायला करत होते. तर जीवा म्हणतो काही गरज नाही आहे, तू खा. तर नंदिनी म्हणते ठीक आहे. आणि मग प्रेक्षकांना नंदिनी ना पाणीपुरी खायला चालू करते आणि पाणीपुरी खाताना ती ती अच्छा सुनो, तिला कशी पाहिजे सांगते, रगडा कम डालना असं सांगते ती, मीठा पाणी और तीखा पाणी बराबर डालना वगैरे, कम ज़्यादा नहीं चाहिए. बघा खायचे का असं एकदा जीवाला पण विचारते ती पाणीपुरी बघून. तर जीवा नाही म्हणून सांगतो. और आपके पास कांदा नाही आहे और कैरी पण होगी ना असं विचारते बरं का. मग ती कैरी पुढच्या प्लेटला द्या असं म्हणून सांगते, आगरीपुरी में द्या असं म्हणून सांगते. आणि तिची पाणीपुरी खाताना बघून जीवा कसा बघतोय बघा प्रेक्षकांनो. हा शॉट ना असा घेतलाय की खरंच पाणी सुटतंय तोंडाला. काल म्हटलं होतं मी पाणीपुरी खायचं, पण काल राहिलं, खायला मिळालं नाही जायचं. तर आज नक्की जाईन आणि पाणीपुरी खाईन. तुम्ही पण नक्की पाणीपुरी खावा आणि एन्जॉय करा. आणि हो, हॅपी हॉर्मोन सिक्रेट करा तुमच्यामध्ये, कारण नंदिनी अशा पद्धतीनं पाणीपुरी खातीये की खरंच पाणी सुटतंय तोंडाला. तर आधी मीडियम बनाना असं सांगते नंदिनी, डॉलो डालो हे इकडं काला. आणि इकडे वसुआत्याचं काय चाललंय बघूया. त्या नंदिनी आणि काव्यामध्ये आम्ही फूट पाडणार आहोत, म्हणजे असं आमचं ठरलं आहे. म्हणजे रम्याने मला असं सांगितलं आहे बरं का, काय करायचं आणि कसं करायचं. तर रम्याने सांगितलं आहे. तर वसुआत्या म्हणते हो आजकाल सगळं तीच सांगते, सगळं तीच ठरवते, मी फक्त हुकमाची ताबेदार असं म्हणते बरं का. काय आहे ना गं मंजू, अगं खरं सांगू का, आयांना ना कधी कधी कळतच नाही गं मुलांचे लाड किती केले पाहिजेत, कुठे थांबलं पाहिजे किंवा कुठे थांबायचं असतं. खरं तर कळत असतं की आपलं चुकतंय, पण मुळात जे काही सगळं करते ना मी ते फक्त रम्याच्या आनंदासाठीच करते गं. म्हणून तर तिचे सगळे हट्ट पुरवत असते, लाड करत असते. तिने हुकूम सोडला रे सोडला की लगेच मी पळते असं सांगते वसुआत्या. आता एवढं सगळं सांगते ना मी, ती करते ना तिच्यासाठी, पण मला सांग मंजू की आपला प्लॅन सक्सेसफुल होतोय का नाही हे बघण्यासाठी तिने इथे असायला पाहिजे का नाही? ती अशी पाठ फिरवायची असते का? मग जाऊ दे गं ताई असं म्हणून म्हणजे त्याजवळ म्हणते मला सांग प्लॅन काय आहे असं विचारते. तर लगेच वसुआत्या म्हणते प्लॅन ना, तर वसुआत्या सांगत नाही, हसते, कळेलच तो तुला नंतर.
तो आता मी काही प्लॅन सांगणार नाही आहे. अगं तू प्रत्यक्षात बघच ना काय आहे ते, असं परत एकदा म्हणते. एवढं मात्र नक्की सांगते हां तुला की आज नंदिनीला ना वेगळीच वसू आत्या दिसेल बरं का, असं म्हणते. आता बघूया वसू आत्याचं प्लॅन काय आहे आणि नेमकं खरंच त्या प्लॅनप्रमाणे घडतंय की नवीनच काहीतरी बघायला मिळणार आहे आपल्याला. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशी वेगळी वसू की ज्या आधी तिने पाहिलीच नसेल असं ती म्हणते. तर इकडे पाणीपुरीच्या गाड्यावर अजूनसुद्धा नंदिनीचं चालू आहे पाणीपुरी खायचं आणि तिने आता एक मसालापुरी मागून घेतली आहे बरं का. मग जीवा विचारतो मसालापुरी कशासाठी, तर नंदिनी त्याच्या मागचं कारण सांगते की म्हणजे बाद में अजून एक प्लेट हवी असं सांगते, कारण आत्ता एक मसालापुरी द्या आणि मग आणि एक पाणीपुरीची प्लेट द्या. मग मसालापुरी खाल्ल्यावर परत का पाणीपुरी खातेस, दोन प्लेट खाणार तर आणि एकच मसालापुरी असं कसं शक्य आहे, त्यामुळे दोन प्लेटच्या दोन मसालापुरी असं ती म्हणते. आणि जीवा तिच्या या लॉजिकवर ना हसायलाच लागतो, बघतच राहतो तिच्या या लॉजिककडे. आणि जीवासुद्धा कधी नव्हे ते बघून ना पाणीपुरी मला पण एक प्लेट द्या असं म्हणून सांगतो नंदिनीचं खाणं बघून, कारण ती चवळीची म्हणजे ते काळं मीठ घातलेलं गरमागरम रगडा, कांदा, कैरी, खजुराची चटणी, चिंचेचं पाणी, पुदिन्याचं पाणी, एक नंबर आहे, कमाल आहे. आणि दोन आणि मग त्याच्यानंतर हां हां असं म्हणत चाललं आहे. मग लगेच जीवा म्हणतो मला पण द्या असं म्हणत. आता नंदिनीनं फायनली जीवाला पाणीपुरी खायला लावली आहे बरं का प्रेक्षकांनो, कारण चवीचं इतकं वर्णन केलं आहे त्याच्यामुळे जीवाने पण तिथल्या तिथे भरवून खाल्ले. आणि मीडियम की तिखट, तर मीडियम द्या असं म्हणून सांगतो जीवा. आणि मग त्याच्यानंतर दोघं मिळून इथे छान पाणीपुरी खातात. पाणीपुरी खात असताना नंदिनीला ठसका लागतो, तर जीवा तिच्या पाठीवरनं हात वगैरे फिरवतो, जे काही सोपस्कार करतो ते करतो, वर बघ वर बघ सांगतो आणि म्हणतो डोळे काय वर करतेस, अगं मान अशी वर कर असं म्हणून तो सांगतोय तिला. आणि मग त्याचा ठसका तिचा थांबतो बऱ्यापैकी. म्हणतो कशाला एवढ्या गप्पा गप्पा पाणीपुऱ्या खाव्या, तर तुला देणारच आहे, तो कुठून जाणार नाही आहे. आणि मग तिला पाणीपुरी पहिल्यांदा द्यायला लावतो आणि मग मला द्या असं सांगतो. आणि तोपर्यंत तिथे अजून एक कपल येतं बरं का, आणि त्यांचं जे काही जे चालेत रोमॅन्टिक चाळे ते बघून ना जीवाला त्याचे जुने दिवस आठवतात. फ्लाईंग किस देताना कसं ती त्याचा हात आडवा धरते वगैरे, काव्या कसं ते सगळं आठवतंय. आणि प्रेक्षकांना त्यामुळे होतंय काय, जीवाला धड व्यक्त पण होता येत नाही आहे म्हणून तो एकदम तिखट पाणीपुऱ्या सगळ्या खातो इथून पुढच्या. मग त्याला ठसकासुद्धा लागतो. तर नंदिनी त्याला पाणी ऑफर करते पण तो पाणीसुद्धा नाकारतो आणि अजून तिखट अजून तिखट अजून तिखट द्या असं म्हणत ना भरपूर तिखट पाणीपुरी खातोय तो. म्हणजे अगदी खूपच तिखा बनाव तिखा बनाव, म्हणजे एक पुरी झाली की तिखा बनाव, म्हणजे मीडियम बनाना असं नंदिनी सांगत असते, पण तरीसुद्धा जीवा ऐकत नाही. जीवा तिखटच पाणीपुरी खातो, और तिखा और तिखा असं चाललंय, त्यामुळे त्याला पण ठसका लागलाय. बघूया पुढे काय घडणार आहे. प्रेक्षकांना आता बघूया फायनली घरामध्ये काय काय चाललंय ते, कारण घरात आल्यावर इकडे लाईट्स वगैरे सगळे बंद दिसतात. काव्या विचारते इकडे पार्थला कुठे गेले घरातले सगळे, त्यामुळे सगळेजण हाका मारतात आधी आई आणि वगैरे. तर तिकडे बोर्डवरनं हॅपी 1 मंथ ॲनिव्हर्सरीचा इकडे फ्लेक्स लावलेला आहे छोटासा. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा काव्या आणि पार्थ येतात तोपर्यंत सगळे इकडे बाहेर आलेत आणि हा सगळा बोर्ड हे सगळं डेकोरेशन बघून काव्या बघा कशी शॉक झाले आणि पार्थ मात्र हे सगळं बघून हसतोय, त्याच्या चेहऱ्यावर आनंद आहे. तो डोळ्यांनी खुणावून बघतोय, सांगतोय की हे बघा पाठीमागे काय येते. तर पाठीमागे जीवा आणि नंदिनीचा आणि काव्याचा आणि पार्थचा असा फोटो लावून छान फ्लेक्स केला आहे त्यांनी, हॅपी 1 मंथ ॲनिव्हर्सरी वगैरे. आणि इकडे श्रेया वगैरे सगळीच जमलेली आहेत, पिहू आहेत, मिथुन काका पण आहेत. हॅपी 1 मंथ ॲनिव्हर्सरी असं सगळंजण त्यांना विश करतायत, टाळ्या वगैरे वाजवतायत. मानिनी काकू पण खुश होऊन बघतायत. काव्या आपल्या हातात केक घेऊन तशीच उभी आहे बरं का, अजून तिने टेबलवर ठेवलेले नाही आहेत. I like दिस असं मिथुन काका म्हणतात, तर पार्थ त्यांच्याकडे बघायला लागतो आणि काव्या पार्थकडे बघते. पार्थ सगळ्यांना thank you असं म्हणून सांगतो. आणि आता प्रेक्षकांनो तेवढ्यातच जीवा आणि नंदिनी पण दोघंजणं आलेले आहेत तिथे आणि बघूया आता ह्या दोघांची रिॲक्शन्स काय असणार आहेत आणि काव्याचा मूड कसा होईल आणि वसुआत्याचा प्लॅन सक्सेसफुल होईल का, बघत राहूया. तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, Review ऐकत राहा आणि कसा वाटतोय ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. जीवासुद्धा तेवढाच शॉक झाला आहे सगळं डेकोरेशन बघून. जीवा काव्याकडे एक नजर बघतोय आणि काव्या जीवाकडे बघते. नंदिनी मात्र ह्या सगळ्यामुळे भरपूर खुश झाली आहे, तिला आवडलंय जे काही डेकोरेशन वगैरे केलेलं आहे ते. आणि तुम्हाला पण हॅपी 1 मंथ ॲनिव्हर्सरी असं म्हणून जीवा आणि नंदिनीला पण सगळेजण इकडे विश करतात. नंदिनी जीवाकडे बघत राहते तर काव्या बघते जीवाकडे आणि जीवा मात्र नंदिनीकडे बघून असं एकदम वेगळ्या नजरेनं बघतोय, तर नंदिनी त्याच्याकडे बघून हसतीये. काय वाटतं प्रेक्षकांनो, जीवा रिॲक्ट करणार आहे शेवटपर्यंत, त्यामुळे तुम्ही बघा हा नेमकं कसा रिॲक्ट करतोय ते. तर मिथुन दादा पॉपर्स फोडतात, ते सगळ्यांच्या अंगावर असे फटाक्याच्या झिरमिळ्या असतात त्या पडतात. मानिनी काकू पण सगळ्यात खुश झाल्यात. वसू आत्या तर अगदी काय बघायलाच नको, अगदी हसून हसून तोंड दुखेल एवढी हसती, एवढी छान स्माईल करते. पार्थ काव्याकडे प्रेमाने बघतोय, नंदिनी जीवाकडे प्रेमाने बघते, पण ह्या सगळ्यामध्ये काव्या आणि जीवाला मात्र काही फरक पडत नाही आहे त्याचा. दोघांचा असं एकदम वेगळीच नजरेचे खेळ चाललेत, इमोशनल झालेत दोघं पण वेगळ्या पद्धतीनं. काय कळत नाही प्रेक्षकांनो, एवढं समोर असून सुद्धा गोष्ट नोटीस कशी करता येत नाही किंवा गोष्ट लक्षात कसं येत नाही जीवा आणि काव्याबद्दल. बघत राहूया पुढे कसं कळणार आहे ते. नंदिनी ते कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हणतीये जीवाकडे बघून, तर आता वसू आत्या आणि सगळेच टाळ्या वगैरे वाजवत आहेत. 2 मिनिटासाठी सगळं असं शांत वातावरण आहे, म्हणजे एन्जॉय करतात. आता काव्या विचारते की काय आहे हे सगळं असं म्हणून आणि मग सगळे काव्याकडे बघतात. तर पार्थ सांगतो आज आपल्या लग्नाची फर्स्ट मंथ ॲनिव्हर्सरी आहे, लग्नाच्या आपल्या पहिल्या महिन्याचा वाढदिवस आहे असं तो सांगतो, म्हणून हा केक मागवला आहे तुमच्या हातून असं सांगतो. आणि मग सगळे म्हणतात स्पेसिफिकली त्याच दुकानातून असं म्हणून तो सांगतो. तेच कारण आहे की केक आणण्यामागचं असं सगळं चाललं आहे, म्हणजे आता तिला कळतं की केक्स का आणायला सांगितले होते ते. आणि मग नंदिनीसुद्धा गोड स्माईल करते, तर काव्या जीवाकडे बघते आणि अशी एकदम वेगळ्या नजरेनं बघते, तर पार्थ हसतच आहे. आणि प्रेक्षकांनो काव्या पुढे म्हणते म्हणजे तुम्हाला माहिती होतं का हे सगळं, तर पार्थ म्हणतो की हो असं म्हणून. आणि मग आता जीवासुद्धा पार्थकडे शॉक होऊन बघतोय. नंदिनीला कळत नाही की एकदम त्याने हो म्हणून असं का सांगितलं बघतोय ते. आणि आता हळूच ना वसू आत्या इकडे डोळे करून दाखवते मंजूला. आणि आता तोपर्यंत ना प्रेक्षकांनो thank you Kavya असं म्हणून वसू आत्या बोलायला सुरुवात करते आणि म्हणते तुमच्या ॲनिव्हर्सरीचे केक ना तूच आणलेस असं म्हणून. आणि काव्या बघा कशी बघतीये वसू आत्याकडे. आणि आता जीवा पण बघायला लागला कारण ॲनिव्हर्सरीचे केक तिचे तिनेच आणलेत ते ऐकून.
मिथुन काका बोलायला चालू करतो, जीवा भाऊ तुमची बायको म्हणजे मीच नंदिनी आज किती फॉर्मात आहे माहिती आहे का तुम्हाला असं म्हणून. तर जीवा नंदिनीकडे बघायला लागतो, कारण नंदिनी लगेच म्हणते नाही मी म्हणजे अहो नाही नाही मी नाही. तर मिथुन काका म्हणतो नाही नाही काय म्हणते नंदिनी, या सगळ्याची तयारी तूच केली ना, I like this. आणि मग सगळे आता नंदिनीकडे बघायला लागतात आणि मग नंदिनी म्हणते नाही नाही आई काही काय असं म्हणून. आणि मग आता नंदिनी मानिनीवर ढकलते बरं का, मी फक्त आईंना सांगितलं की लग्नाला एक महिना पूर्ण झाला आणि आईंचा उत्साह बघा, आणि मग तोपर्यंत सगळा उत्साह मला होता पण पुढाकार सगळा वसुताईंनी घेतला असं म्हणून. मग सगळे आता वसुआत्याकडे बघायला लागतात बरं का, म्हणजे कशी एकमेकावर ढकलाढकली चालू झाली आहे. वसुआत्याकडे बघितल्यानंतर इकडे वसुआत्या ओके ओके म्हणते बरं का, मी घेतला पुढाकार असं म्हणून लगेच मान्य पण करते. आणि आता जीवा काव्या रागानेच बघतायत, केकची आयडिया रम्याची असं म्हणून इकडे वसुआत्या सांगते. आणि मग म्हणजे अगदी तिला त्याच्यावरचं डिझाईन जे काही आहे ते सगळं आणि रम्याने ठरवलं आहे, फ्लेवर्स केकचे नंदिनीने सिलेक्ट केले असं आता सांगते वसुआत्या. आणि मग जीवा काव्याकडे बघतो, वसुआत्या म्हणते आजची पार्टी माझ्याकडून आहे असं म्हणून. आणि इकडे काव्या गप्पा बसले तर पार्थ thank you वसुआत्या असं म्हणतो. आणि मग त्याच्यात फक्त वसुताई नाही काही असं म्हणून बाबा बोलायला चालू करतात आणि म्हणतात सॅल्यूट मानिनीला सुद्धा आहे, काय अप्रतिम डेकोरेशन केलं आहे बघा. आता पार्थसुद्धा बघून हसतो, वसुआत्या खरं आहे खरं आहे असं म्हणतात. नंदिनी पण मान डोलावते. मिथुन काका म्हणतात I don't like this, अरे माझ्या कामाची दखल कोण घेणार आहे की नाही असं म्हणून मिथुन काका विचारतात. तर विक्रम म्हणतात आता काय, अरे फुगे पुरे तोंडाचा फुगा झाला तरी फुगे फुगवलेत भरपूर, असं सगळं जोक चालू आहे इकडे. वातावरण तरी आत्ता सध्या तरी छान आहे पण यांचे चेहरे चांगले दिसत नाही आहेत. मिथुन काका म्हणतात स्पेशली काव्याच्यातून केक आणणं ही आयडिया मला आवडली, ब्रिलियंट आहे, I like this असं म्हणून ते काव्याच्या हातून केक आणलाय सारखं बोलून दाखवतात बरं का. आणि आता सगळ्याचं हा म्हणजे मला असं वाटलं होतं की काव्या किमान विचारेल तरी की हे केक कशासाठी आहेत असं मानिनी म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर पार्थ म्हणतो बरं झालं नाही विचारलं, त्यामुळे काव्याचाही हातभार लागला या सेलिब्रेशनला असं पार्थ म्हणतो लगेच. तर काव्या त्याच्याकडे बघायला लागते बरं का रागाने मांजरीसारखी. नंदिनीला पार्थ म्हणतो की आमची टीम तर सुटली आहे तर तुमचं काय, तर नंदिनी म्हणते झालेत ना क्लीन बोल्ड झालेत असं म्हणून सांगते. आणि मग सगळे हो असं म्हणतात. तर नंदिनी पुढे असं म्हणते की मला वाटलं होतं की त्यांच्या लक्षात असेल माझ्यासाठी गजर आणतील, मला सोडायला येतील, पण यांच्या काहीच लक्षात नव्हतं, यावेळीसुद्धा विसरले असं म्हणून लगेच अरे बापरे म्हणतात विक्रम लगेच. आणि मग ह्यावरून एकतरी लक्षात येते की जीवाच्या अजिबात लक्षात नव्हतं. Oh this is the big problem, I don't like this असं म्हणून मिथुन इकडे म्हणतो. आणि प्रेक्षकांना नंदिनी असते तर मानिनी म्हणते थोडक्यात काय नंदिनी, चाराच्या ऐवजी ना 8 बदाम भिजवावे लागणार आहेत. आणि मग कशासाठी 8 बदाम, तर 4 बदाम जीवासाठी आणि 4 बदाम काव्यासाठी असं म्हटल्यानंतर परत जीवा आणि काव्या एकमेकीं दोघांकडे बघायला लागतात तिथे. आणि आता पुढे काय घडणार बघत राहा प्रेक्षकांनो. वसुआत्याचा प्लॅनला अजून सुरुवात व्हायची आहे, जराशी मगाशी झलक दिसली होती पण आता खूप मोठी सुरुवात होणार आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी असं म्हणून इकडे पिहू येते आता सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स करायला.
आणि याच संधीचा फायदा घेऊन म्हणा किंवा या एक कॉंग्रॅच्युलेशन्समुळे इकडे काव्यांना पटकन निघून जाते. ती स्वतःचं अभिनंदनसुद्धा इथे करू देत नाही, कॉंग्रॅच्युलेट करून देत नाही आणि ती आत निघून गेल्यामुळे आता बाकी सगळे तोंडसुख घ्यायला चालू करतात काव्यावरती. नंदिनी म्हणत असते की मी तिला समजवायला जाते, पण यावेळी तिला समजवायची जबाबदारी बाबांनी घेतली आणि हिचा पापड मोडला वाटतं, परत वाटलंच होतं असं म्हणत म्हणजे ते बोलायला चालू करते. तर आता बघूया बाबा काय समजवतात, कारण पार्थ जात असतो तर पार्थला ते जाऊ देत नाहीत आणि म्हणतात की आज मी फॉर अ चेंज मी जातो. तर पार्थ म्हणतो तुम्ही जा बाबा, पण त्या रागात तुम्हाला जर काही बोलल्या तर ते मला सहन व्हायचं नाही असं आता सगळ्यांच्या समोर पार्थ म्हणतो. आणि मलासुद्धा पार्थचं म्हणणं पटतंय बरं का. पण आता बघूया पुढे काय होणार आहे ते, कारण बाबांचे स्वागत काव्याने वेगळ्या पद्धतीनं केले ते शेवटी कळेल तुम्हाला नेमकं कशा पद्धतीनं स्वागत केलेलं आहे ते. आणि आता इकडे जीवा आणि नंदिनी दोघं जण असे तिथेच उभे आहेत. तर इकडे रूममध्ये आल्यानंतर काव्याचं असं इकडून तिकडे अशा नुसत्या फेऱ्या मारते ती आणि ती अशी म्हणजे हताश झाली आहे, निराश झाली आहे, तिला राग कसला येतोय किंवा काय होते तिचं तिला कळत नाही आहे, पण तिला ते सगळं आठवतं आहे की कसं पार्थने आम्रखंड आणून ठेवलं होतं, कसा तिच्यासाठी गजरा आणून दिला होता, ह्या सगळ्या गोष्टी तिला आता इथे आठवत आहेत. त्याच्यात भरीला भर अनिशाचं म्हणणं आठवतं आहे, तू तिला नवरा मान किंवा मानू नकोस, पण माणूस म्हणून त्यांचे एफर्ट्स बघ असं तिनं समजावलेलं असतं, ते सगळं तिला आता आठवतं आहे. त्या सगळ्या गोष्टींचा ती विचार करते. बेडवरचं जे काही अंथरूण ते खाली ठेवतं, तर काय करत होता तुम्ही, तर तुमच्यासाठीच अंथरूण टाकलं असं पार्थ म्हणालेलं असतो तिला, ते सगळ्या गोष्टी आठवत आहेत. आणि I know तुम्हाला मी मित्र म्हणून नको आहे, पण तरीसुद्धा मी आहे असं म्हणून तो जो काही टॉवेल्स देतो ते सगळ्या गोष्टी, त्या सगळ्या घटना बारीक सारीक घडलेल्या इकडे काव्याला आठवत आहेत. आणि त्या म्हणतात त्या मैत्रीपोटी तुम्हाला सपोर्ट करत होतो मी तुम्हाला असं तो म्हणतो, तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी त्याला म्हणजे तुम्ही कलेक्टर होण्यासाठी मी तुम्हाला सपोर्ट करत होतो असं तो म्हणतो. आणि मग तिला आठवतं की ते आज आपल्या लग्नाला एक महिना पूर्ण झाला आहे असं सांगितलेलं असतं ते. आणि परत ती बेडवरची उठते आणि परत फेऱ्या मारते आणि खूप हसायला येते ना पार्थ तुम्हाला असं म्हणते. उगाच मी अनिशासमोर ह्यांच्याबद्दल चांगलं बोलले, कारण ह्यांच्याबद्दल मला आधी जे वाटत होतं तेच बरोबर असं ते म्हणते. आणि बाबा तर इकडे आतमध्ये यायला निघालेत आणि दाखवतात एक आणि आहेत एक, आणि दारात कोण आहे हे न बघताना काव्या काय करते, उशी घेते आणि फेकून देते इकडे बाबांवर, कारण तिला वाटतं की पार्थच आलेले आहेत. तर इकडे खाली बघा काय चाललं, मानिनी इकडे नंदिनीला धीर देत आहेत, नंदिनी होईल सगळं नीट, नको इतका विचार करूस. तर वसुआत्या म्हणतात हे बघ विक्रम गेलाय ना तिला समजायला, नको काळजी करूस. तर अंजू इथे म्हणते अरे पण एवढं काय हिचं, प्रत्येक गोष्टीत मोडता घालते ही, जरा हसत खेळत घ्यायच्या ना गोष्टी, पण नाही कडू कारलं कुठली असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा विचारतो एकदम हसत खेळत, आणि मग तो काय म्हणतो बघा प्रेक्षकांनो, या घरामध्ये खरंच हसत खेळत घेण्यासारख्या गोष्टी आहेत का असं तो विचारतोय डायरेक्ट. आणि आता सगळे जीवाकडे बघायला लागतात बरं का, जीवाचं मध्येच काय चाललंय म्हणून. जीवाला म्हणतो काय एक तोंडाला येईल ते बोलतेस, तर मानिनी बोलत असतात तोपर्यंत तो म्हणतो एक मिनिट आई. तर परत जीवा म्हणतो की मिथुन काकावर प्रेम आहे ना तुझं, लव्ह मॅरेज झालं ना तुझं त्यांच्याबरोबर, तर हे असं असतानाही तुझं वेगळ्याच माणसाच्या गळ्यात बांधली असती तर, असं तो म्हणतो. आणि ते वाक्य ऐकून नंदिनीकडे शॉक होते बरं का, कारण जीवा विचारतोय काय केलं असतंस तू असं म्हणून, तेव्हाही असंच नाचत नाचत हसत खेळत राहिली असतीस का, हसत खेळत संसार केला असतास का, असं विचारतोय तो डायरेक्ट. आणि जीवाला इकडे पार्थ ओरडतो आणि तू नीट बोल असं म्हणतो. तर वसू आत्या इकडे मानिनीकडे बघते आणि नंदिनी मात्र ह्या सगळ्या गोष्टीचा विचार वेगळ्याच पद्धतीनं करते. शांत हो जरा असं म्हणून सांगतोय पार्थ. तर जीवा म्हणतो सकाळपासून शांतच होतो पण या घरातले शांत राहूच देत नाही आहेत असं म्हणतो तो. आणि म्हणतो आई जरा आम्ही कुठे रुटीन सुरू करायचं म्हटलं ना की तुमचा हा अतिउत्साह मला मागे खेचतो, आम्हाला मागे खेचतो असं तो म्हणतोय. आणि आता जीवाकडे सगळे बघतात, कारण हे जीवाचं रूप कुणाला माहिती नव्हतं. मानिनी म्हणते आम्हाला म्हणजे नेमकं काय म्हणायचं आहे तुला, नेमकं काय असं विचारतात मानिनी परत. आता प्रेक्षकांना उद्याच्या भागात बघूया जीवा काय असा उत्तर देतो या सगळ्या प्रश्नांची आणि विक्रम काव्याला समजावण्यात यशस्वी होत आहेत का, कारण इकडे मानिनी म्हणतात काव्या असंच रिॲक्ट करणार होते, साधारण माहिती होतं, किंबहुना तिने काही वेगळं रिॲक्ट केलं असतं तर आश्चर्य वाटलं असतं, तुझं काय आहे, तू का असं बोलतोयस असं जीवाला विचारतायत मानिनी. आणि इकडे आपलं दुःख असं चव्हाट्यावर मांडलं की लोक त्याची खिल्ली उडवतात असं इकडे बाबा सांगतायत. आणि ह्या सगळ्याच्या प्रकारामध्ये फर्स्ट ॲनिव्हर्सरीमध्ये काय होणार नेमकं, कारण आपल्याला प्रोमो तर वेगळाच दिसलाय, त्यामुळे जरा होप्स वाढलेत बघ, त्यामुळे बघत राहा lagnanantar hoilach prem. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या छान छान कमेंट्स येत राहू दे.